दिव्यांग मुलांसाठी ग्रामीण भागात 1992 ते 97 दरम्यान तरी कुठेही सुविधा नव्हत्या. शाळा, निवासी शाळांची वानवा होती आणि त्यातून माझी मुलगी प्राजक्ता ही विशेष मुलगी होती, दिव्यांग होती आणि तिचं मतिमंदत्व जास्त टक्क्याचं होतं, त्यामुळं तिला निवासी शाळेची आवश्यकता होती. 92 ते 97 मी अनेक ठिकाणी फिरलो, मात्र त्याचा खर्च आणि त्याची फी ही परवडणारी नव्हती आणि ते आपल्या ग्रामीण भागात कुठेही अशी शाळा नव्हती. त्यामुळं 1997मध्ये आम्ही काही समाज हिताची म्हणजे विचार असणारी काही मंडळी एकत्र आलो आणि या मुलांची जिथे जीवनाची साधना होणार आहे ती जीवन साधना फाऊंडेशन नावाची संस्था 1997ला रजिस्टर केली. नोंदणीकृत केल्यानंतर शाळा सुरू करायची तर ती कुठे आणि कशी याचंही आम्हाला फारसं माहीत नव्हतं. मात्र काही शाळांची माहिती घेतली, निवासी शाळांची, आणि 2002ला राहत्या घरामध्ये शाळा सुरू केली. त्यानंतर हळूहळू मुलं वाढत गेली. 18ची 25, 25ची 50 मुलं झाली. आपला सुरुवातीच्या काळात 50 पट होता, कारण राज्यातून ही मुलं येत होती, ज्यांना आईवडील नाहीत अशीही मुलं या ठिकाणी येत होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अपंगत्वातला जो अतिशय गंभीर प्रकार आहे ते मतिमंदत्व, हा मतिमंदत्व विषय घेऊन आपण सुप्यासारख्या ग्रामीण भागामध्ये ही निवासी शाळा सुरू केली आणि हळूहळू ही मुलं वाढत गेली. आत्तापर्यंत 150-200-250 मुलं या ठिकाणी शिकून निघून गेली. आपण ही मुलं नुसती सांभाळतो असं नाही, तर या मुलांना परमेश्वराने, या निसर्गाने जी एक सुप्त शक्ती दिलेली आहे ते सुप्त शक्तीचा विकास करून, ती शोधून त्याचा विकास करून या मुलांना त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी ही संस्था प्रयत्न करत आहे. आतापर्यंत अनेक मुलं या ठिकाणी शिकून गेली. काही मुलं चित्रकलेमध्ये, काही मुलं अभिनयामध्ये, काही मुलं वाद्य वाजवण्यामध्ये, काही मुलं क्रीडा क्षेत्रामध्ये चमकली आहेत. आमची एक मुलगी राष्ट्रीय पातळीवर खेळलेली आहे. आमच्या 2-3 मुलांनी संगीताच्या 2 परीक्षा दिलेल्या आहेत आणि काही मुलांचा आमचा जवळपास 15 मुलांचा झांज पथक आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं आपण मुलांचं, या विशेष मुलांचं संगोपनही करतो आणि त्यांना समाजामध्ये ताट मानेनं वावरण्यासाठी जे शिक्षण असावं लागतं, स्वावलंबनाचं जे शिक्षण असावं लागतं, ते शिक्षण देण्याचं काम या ठिकाणचे सगळे कर्मचारी करतात. आमची सगळी ही टीम सगळी या ठिकाणी हे अविरत काम करत आहे. आणि सगळ्यात वैशिष्ट्य या शाळेचं, या ठिकाणी अगदी एक पालक असलेले, पालक नसलेले म्हणजे अनाथ मुलंसुद्धा काही या ठिकाणी निवासी आहेत आणि विद्यार्थ्यांना फी नाही, शिक्षकांना अल्प मानधन, पगार नाही आणि सरकारी अजून अनुदान नव्हतं. ते आत्ता काल परवापासून आम्हाला ते शिक्षकांचं अनुदान आता चालू होईल, अशी चालू झालेलं आहे, म्हणजे अशी सुरुवात झालेली आहे. यावर्षी ही आनंदाची बाब आहे. त्यामुळं आता संस्था अजून पुढचं एक पाऊल टाकत आहे. आपल्याकडे जी मुलं आहेत ही सगळी 6 ते 18 या वयोगटातली आहेत, पण आपल्याला आता 18च्या पुढे की जे या निसर्गानं त्यांना मोठं केलंय, प्रौढ केलंय, वयात आणलंय, म्हणजे ही प्रौढ मुलांसाठी आपल्याला ही नवीन एक कार्यशाळा आपण सुरू करतो आहोत. तर त्या दृष्टीने संस्था पाऊल टाकते आहे. यासाठी आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाची, सर्वांच्या सहकार्याची गरज निश्चित लागणार आहे. गेली जवळपास 25 वर्ष आपण सर्वांनी सहकार्य केलं, त्यामुळे ह्या मुलांचं आपल्याला संगोपन करता आलं, या मुलांच्यासाठी काहीतरी करता आलं. पण आता या पुढच्या काळात आपल्याला कार्यशाळेसाठी काहीतरी करायचं आहे, प्रौढ मुलांसाठी आपल्याला काहीतरी त्यांच्यासाठी काही करायचं आहे. त्यासाठी आपल्या सर्वांची मार्गदर्शन आणि सहकार्य लाभावं अशी या ठिकाणी विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.